काकी यांच्या ह्या श्रद्धांजली सभेला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मुक्तिदाते, आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकरजी आणि बाबासाहेबांचे पणतू अमर आनंदराज आंबेडकर उपस्थित आहेत. व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय सामाजिक, धार्मिक, राजकीय पक्षाच्या वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, आया बहिणींनो आणि बांधव, वेळ फार झालेला आहे. आपण रणरणत्या उन्हात बसलेला आहात आणि त्यासमोर आप-, आपल्यासमोर काय बोलावं मोठा प्रश्न पडलेला आहे. खरं म्हणजे अशा काकीसारख्यांच्या ज्या निमित्तानं जी चर्चा होते त्या चर्चेतून त्या निष्पन्न होतं. आज इथे मोठ्या संख्येने आमच्या आया बहिणी बसलेल्या आहेत. या इथे बसलेल्या प्रत्येक महिला कोणत्या ना कोणत्या निमित्तानं राजकारणाशी, समाजकारणाशी, धर्मकारणाशी जोडल्या गेलेल्या आहेत. अशातही जेव्हा मी पहिल्यांदा महिलांचा मोर्चा काढला, मांगडी मोर्चा, तेव्हा चळवळीत महिला नव्हत्या हो, एकही महिला नव्हती. मला माझ्या पत्नीला घेऊन पंधरा दिवस अख्खी मुंबई फिरावी लागली. आणि तेव्हा आज अशी परिस्थिती आहे जिथे बसलेल्या महिला या कोणत्या ना कोणत्या निमित्तानं चळवळीशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्या महिलांशी दोन शब्द बोलणं मला फार आवश्यक वाटत होतं, पण आता वेळ झालेली आहे, ऊन झालेलं आहे. काकी त्यांनी काकांना जी साथ दिली, काकांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. इथले एकाही वक्त्याने एक मला त्यांचा अनुभव सांगितला नाही. काका जेव्हा भाजपात गेल्या, काका जेव्हा काँग्रेसमध्ये गेले, राष्ट्रवादीत गेले, काकी काका बरोबर गेल्या नव्हत्या. आणि काकासाहेबांनी जेव्हा रिपब्लिकन सेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, मी काकाचं अभिनंदन केलं नाही, सर्वप्रथम अभिनंदन केलं काकीचं. काकी, आपण जो घेतलेला निर्णय अत्यंत योग्य आहे, योग्य वेळी घेतलेला आहे. ज्या काकाची पत्नी म्हणून माझ्यापेक्षा वयाने लहान होत्या, मी त्यांना काकी म्हणायचो. काकाचा माझा गेला पन्नास वर्षाचा सहवास, पन्नास वर्षाची आमची मैत्री, एका चळवळीत, आंबेडकरी चळवळीत काम करत आहोत. काकाचे माझे प्रचंड डोंगरा एवढे मतभेद होते, अजूनही असतील, परंतु आमच्या मध्ये काकी हा संवादाचं काम करायचा. काकांचं काय चुकलं, काकांनी काय करावं, काकांनी काय केलं पाहिजे, हे जर काकांना सांगायचं असेल तर मी काकींशी संपर्क साधायचो, काकींना सांगायचो. अशा त्या काकी त्या काकींचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. इथे बसलेल्या आमच्या तमाम आया बहिणींना माझी विनंती आहे, काकी मर्दासारख्या जगल्या, काकाचा संसार केला. तुम्हाला सांगतो, काकाचा संसार करणं हे साधं सोपं काम नाहीये, फार कठीण काम आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता सरकारी नोकरी करत असताना, चळवळीत काम करत असताना किती हालापेक्षा सहन करावं लागतात. काका देखील सरकारी नोकरीमध्ये होते, नाव बदलून काम करणे. काकाचं नाव रघुनाथ आहे, पण त्यांना काकासाहेब खोंबळकर काम करायचे. माझं नाव तानसेन ननावरे नाहीये, माझं नाव दुसरं आहे, अविनाश ननावरे. परंतु सरकारी नोकरीची भीती, नोकरी जाईल, नाव बदलून फोटो कधी छापू दिला नाही. पण तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जेलमध्ये एक एक महिना, दीड दीड महिना मी राहून आलो. बाबासाहेबांच्या कृपेनं माझ्या नोकरीला धक्का लागला नाही, माझ्या कशाला धक्का लागला नाही. या पन्नास वर्षाच्या चळवळीमध्ये काकासाहेब काकासाहेब कधी पॅन्थर नव्हत्या. पॅन्थर स्थापनेच्या अगोदर काकासाहेब रिपब्लिकन क्रांती दलात काम करत होते, त्यानंतर पॅन्थर आले. मी मुंबईला आल्यानंतर सर्वप्रथम पॅन्थरची संपर्क समिती स्थापन केली, त्यात काका आपण होता. आम्ही या विस्कटलेल्या संघटनेला सावरण्यासाठी आम्ही बरंचसं काम केलं, वैचारिक मंथन घडवलं. आणि ह्या पन्नास वर्षामध्ये काकांनी आणि काकींनी या चळवळीला साथ दिली. सतरा वर्ष मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा लढा आम्ही लढवला. अत्यंत कठीण अशी लढाई, पोलीस विरोधात, जातीवादी विरोधात, सरकार विरोधात, वर्तमानपत्र विरोधात सतरा वर्ष नामांतराचा प्रश्न जिवंत ठेवून, आणि आज काही भडभुंजे लोक त्या नामांतराचं श्रेय शरद पवारांना देत आहेत. अरे लोक मेली, गौतम वाघमारेने जाणून घेतलं तेव्हा कुठे नामांतर झालं. सतरा वर्ष नामांतराचा लढा लढत असताना आम्ही बौद्धांच्या सवलतीसाठी आंदोलन केली. काकासाहेब आपण दिल्लीला गेलो, आपण अनेक ठिकाणी गेलो. नामांतराच्या प्रश्न सोबतच बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न, मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा प्रश्न, आणि त्याही बरोबर आमच्या समोर प्रश्न होता सरकारी नोकऱ्यांचा बॅकलॉग. सरकारी नोकऱ्यांचा बॅकलॉग पन्नास वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष ह्या विषयावर काम केलं, परंतु नामांतराच्या आंदोलनामध्ये आम्ही राजकारण येऊ दिलं नाही. नामांतराच्या राज आंदोलनाचं भांडवल कोणाला करू दिलं नाही. नामांतराच्या आंदोलनामध्ये जी शिस्त, बाबासाहेबांच्या नावाची लढाई किती पावित्र्याने लढावी लागली, त्याचा एक आदर्श उभा करायचा.
प्रयत्न केला. मला अजूनही आठवतं, प्राध्यापक जोगेंद्र कवाडेंना अटॅक आला होता, सेंट जॉनमध्ये ऍडमिट केलं होतं. प्रचंड गरिबी, पैशाची अडचण होती. आठवले साहेब समाज कल्याण मंत्री होते. रात्री दहा अकरा वाजता काका आणि काकी कवाडे सरांना भेटायला आल्या आणि जाताना त्यांनी मला दहा हजार रुपये द्यायचा प्रयत्न केला. मी काकींना हात जोडून विन-, विनंती केली की काकी हे पैसे मी ती काकी म्हणाले माझ्या घरचे आहेत, घरचे जरी असतील पण आज मी घेणार नाही. त्या अशा त्या प्रेमळ काकी आंदोलनाला उतरणाऱ्या, आंदोलनात सहभागी झालेल्या, आंदोलनाचं नेतृत्व केलेल्या त्या काकी काकांना सोडून गेलेल्या आहेत. अशा काळात सोडून गेलेल्या आहेत. अत्यंत परिस्थिती वाईट परिस्थितीमध्ये आपण एकत्र बसलो आहोत. निमित्त जरी काकीचा असेल, काकीला श्रद्धांजली अर्पण करायला बसलो असेल, परंतु या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे अत्यंत भयानक अशी परिस्थिती, अत्यंत वाईट अशा अत्यंत संकट काळाच्या परिस्थितीमध्ये आपण आलेलो आहोत. आमचं तर झालं आयुष्य. मग आशाताई लांडगेला म्हणालो, आशाताई आपण जगलो, काय करायचं केलं, पण नंतरच्या पिढीच्या नशिबात काय लिहून ठेवलं. ही एकोणावीसशे चोवीस दोन हजार चोवीस ची निवडणूक कदाचित शेवटची निवडणूक असेल. अरे कुणाला निवडून द्यायचं आहे, कुणाच्या हातात सत्ता द्यायची आहे, त्या देशाचा कारभार कुणाकडे देणार आहात, तो निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. त्या देशातल्या तमाम लोकांनी ठरवलं आहे. काही लोकांनी ठरवलं की नरेंद्र मोदीला पुन्हा बसवायचं, काही लोकांनी ठरवलेलं आहे की नरेंद्र मोदीला कोणत्याही परिस्थितीत बसू द्यायचं नाही. अरे आम्ही एवढे दुर्दैवी आहोत, आम्हाला आमचा निर्णय देखील घेता येत नाही. आमचा मित्र कोण? परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या गोरगरीब समाजाचा मित्र कोण असू शकतो तो देखील आपल्याला ठरवता आला नाही. आमचा शत्रू कोण ते आम्ही ठरवू शकत नाही. आमचे प्रश्न काय ते ठरवू शकत नाही. दिल्लीला मोर्चा घेऊन गेलो होतो एप्रिल महिन्यामध्ये. श्रीकांतजी, मला आजही आठवतं, आज सकाळी टीव्हीला बातम्या बघत होतो. परवा महाराष्ट्र शासनाने जी आर काढला, फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन रिझर्वेशन नसणार, स्कॉलरशिप नसणार. काय करू आता निर्णय? शिक्षण गेलं, नोकऱ्या गेल्या, राजकारणामध्ये आपलं उपक्रम मूल्य शून्य झालं, राजकारणामध्ये आपल्याला कोणी विचारत नाही. एवढ्या प्रचंड परिस्थितीमध्ये काकी तुम्ही या चळवळीला सोडून गेलात. आजच्या तुमच्या ह्या श्रद्धांजली सभेनिमित्त काकीला श्रद्धांजली अर्पण करताना ज्या परिस्थितीत काकीने काकाची साथ सोडली, ज्या परिस्थितीत काकीने चळवळीला सोडून गेल्या, अत्यंत वाईट परिस्थितीत गेलेल्या आहेत. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.
यानंतर आदरणीय नेते आजच्या सभेचे.